नमस्कार, मी Kedar केसकर, तुम्ही बघताय CENTERSPOT. मित्रांनो, महाविकास आघाडी विरुद्ध mahayuti अशा पद्धतीचा रणसंग्राम होता आणि निकाल यायला सुरुवात झाली आज सकाळपासनं. आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल यायला लागले आणि लवकरच लक्षात आलं की महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे. महायुतीनी अक्षरशः लँडस्लाईड विक्टरी मिळवलेली आहे. म्हणजे मला वाटत नाही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकी जबरदस्त विक्टरी, इतका जबरदस्त विजय आत्तापर्यंत कधी कुणाला मिळवता आला असेल. हा ऐतिहासिक विजय मिळवताना आता काही जागांवरती निकाल पूर्णपणे लागलेत, काही ठिकाणी अगदी शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलेत. आघाडी कुणाला मिळालेली आहे कुणाला नाही हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. त्यानुसार एकत्रित गोळाबेरीज जर का केली तर लक्षात येतंय युतीला दोनशे सतरा जागा मिळतायत आणि मविआला, महाराष्ट्र विकास महाविकास आघाडीला साधारणपणे पन्नास एक्कावन्न जागा मिळतायत. आता ह्याच्यात थोडा एक दोन आकड्यांचा फरक इकडे तिकडे होऊ शकतो, कारण ॲक्च्युअल निकाल हा अजून लागतोय. म्हणजे मी जे शेवटचं बघितलं, साधारणपणे अडीच वाजता मी शेवटचा आकडा बघितलेला आहे आणि मग हा व्हिडिओ करायला बसलेलो आहे. भाजपला एकशे एकोणतीस सीट्स मिळालेले आहेत. म्हणजे पूर्वी मोदी लाट जेव्हा दोन हजार चौदाला होती तेव्हा सुद्धा एवढा मोठा आकडा मिळवता आला नाही. सव्वाशेच्या पार एकटा भाजप पोचलेला आहे. <clears throat> Shinde सेना म्हणजे eknath शिंदेची shivsena, त्यांना छप्पन, तब्बल छप्पन सीट्स मिळत आहेत आणि ajit pawar N C पीला एकोणचाळीस सीट्स मिळत आहेत, ज्याची कोणीच अपेक्षा केलेली नव्हती. <clears throat> त्यामुळे तिघांचाही स्ट्राईक रेट खूप चांगला आहे. महायुतीचा स्ट्राईक रेट खूप चांगला झालेला आहे. या उलट महाराष्ट्र महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स अतिशय दारुण अशा पद्धतीचा झालेला आहे. त्या तिघांना मिळून पन्नास एक्कावन्न सीट्स मिळत आहेत. त्यात congressला, ज्यांना की खूप सीट्स मिळण्याची शक्यता होती, जेमतेम वीस सीट्स, उबाठा सेनेला अक्षरशः एकोणीस सीट्स आणि सगळ्यात नाचक्की, दारुण अशा पद्धतीची जर नाचक्की कुणाची म्हणायची असेल तर sharad pawar N C पीला अक्षरशः बारा तेरा सीट्स मिळत आहेत. म्हणजे याहून आणखीन भयंकर स्थिती मविआच्यासाठी आणखीन काय असू शकते, ज्याला आपण नाईटमेअर म्हणतो ना, दुःस्वप्न, ते म्हणजे हे. आता मुख्यमंत्री कोण होणार कोण नाही होणार ह्याचं चित्र हळूहळू स्पष्ट होईलच. त्या संदर्भातल्या सुद्धा माझ्या काही स्पष्ट कल्पना आहेतच, त्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ मी करणार आहेच. पण मी थोडंसं थांबतोय कारण तीन वाजता मुख्यमंत्री एकनाथजी shinde आणि fadnavis आणि ajit pawar हे असे सगळे एकत्रित मिळून एक पत्रकार परिषद घेतील. त्या पत्रकार परिषदेत नेमकी काय भूमिका घेतली जातीये, यासाठी मी थोडंसं थांबणार आहे आणि त्यानंतर माझ्या ज्या कल्पना आहेत मुख्यमंत्री कुणी व्हावं त्या मी एका व्हिडिओमध्ये बनवून तुम्हाला तुमच्या पुढे ते मांडेन. पण तत्पूर्वी या विजयाचे अर्थ जे काढायचे आहेत ना, की हा विजय नेमका का मिळाला भाजपला, ती कारणं आपण बघितली पाहिजेत. कारण कोणी काहीही सांगेल, ह्या विजय या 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 कारणांमुळे मिळाला, विकासाच्या राजकारणामुळे मिळाला, लाडकी बहीण योजनेमुळे मिळाला वगैरे वगैरे, तरी सुद्धा काही खरी कारणं असतात आणि काही सांगण्याची कारणं असतात, हे लक्षात घ्यायला पाहिजे. <coughs> तर सगळ्यात मोठं कारण म्हणजे लोकसभेच्या वेळेला जो भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यात जो बेबनाव झालेला होता तो बेबनाव आत्ता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या वेळेला झालेला नव्हता. दोघांच्यात एक चांगलं ताळतंत्र होतं, चांगला ताळमेळ होता. त्याच पद्धतीने त्यामुळे एकदा तो ताळमेळ बसलेला आहे म्हटल्यानंतर संघाने झोकून देऊन काम केलेलं आहे. जसं हरियाणा निवडणुकांच्या वेळेला केलं तीच स्थिती त्यांनी महाराष्ट्र निवडणुकांच्या वेळेला केली. अक्षरशः महाराष्ट्रातला मतदारसंघ पिंजून पिंजून काढलेला आहे. त्यामुळे आजचा जो निकाल जो दिसतोय ना, त्याचं सगळ्यात मोठं श्रेय जर कुणाला द्यायचं असेल तर ते संघाला द्यायला पाहिजे, एक नंबर. दुसरा महत्वाचा फॅक्टर ठरतो तो म्हणजे fadnavis यांनी घेतलेली जबरदस्त अशा पद्धतीची भूमिका, वेगवेगळ्या पद्धतीचे, म्हणजे अगदी कॅन्डिडेट सिलेक्शन पासून ते कुठल्या कॅन्डिडेटला कुठं उभं करायचं, त्याच पद्धतीने विरोधकांना कशा पद्धतीने हँडल करायचं, जर इन्कमिंग होत असेल तर नेमकं कुणाला इन्कमिंग करून घ्यायचं, कुठलं जर आउटगोईंग होत असेल तर आपण कितपत पॅनिक व्हायचं, कुठल्या योजनांना कशा पद्धतीने समोर ठेवायचं लोकांच्या, आणि कुठल्या मुद्द्यांना विशेष अवास्तव महत्व द्यायचं नाही, कुठला एखादा विषय आल्यानंतर एखाद्या स्पेसिफिक नेत्यानेच त्याला जाऊन भिडायचं. जसं की हिंदुत्वाचा जर विषय असेल तर त्यावरती सगळेच्या सगळे नेते एकदम बोलायला सुरुवात करत नव्हते, तर कुणाकुणाला एक एक डिपार्टमेंट दिल्या पद्धतीने नितेश राणेंनी फक्त ती बाजू हँडल करायची, असं एक टॅक्टिकल मेथड वापरण्यात आली होती. जसं फुटबॉलमध्ये केलं जातं की गोल गोल मारण्याचं काम जे अटॅकर्सनी करायचं अटॅकर्सनी करायचं, ते डिफेंड करणाऱ्यांनी डिफेन्सच करायचा आणि बाकी जे मधले असतात ते मिडफिल्डर. जबाबदाऱ्या वाटून देणे ही जी गोष्ट असते ती fadnavis आंनी अत्यंत चोखपणे केलेली आहे. दुसरी गोष्ट, केंद्रीय निरीक्षक जे पाठवण्यात आले होते त्यांनी सुद्धा त्यांची जबाबदारी अत्यंत चपखलपणे निभावलेली आहे. हे काही महत्वाचे फॅक्टर्स आहेत. बाकी मग लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना असेल, शेतकऱ्यांच्यासाठीचे चांगले केलेल्या योजना असतील, ती टोल माफीचे ऐन वेळेला टोल माफीसारखा घेतलेला निर्णय असेल, या अनेक फ्रीबीज आणि अनेक योजना, अनेक धोरणं असू शकतात. पण तुम्ही घेतलेल्या धोरण घेतलेली ठरवलेली धोरणं, राबवलेल्या योजना ह्या जोपर्यंत तुम्ही मतदारांच्या पर्यंत प्रभावीपणे पोचवत नाही तोपर्यंत त्या योजनांचा आणि त्या धोरणांचा मतामध्ये काही कन्व्हर्ट होताना तुम्हाला दिसत नसतं. मग तो जो मधला जो दुवा असतो ना, तो असतो तुम्ही मीडिया कशा पद्धतीने हँडल करता, तुम्ही तुमचे कार्यकर्ते कशा पद्धतीने तळागाळातल्या मतदारांपर्यंत पोहोचवता. हे काम यंदा खूप चांगल्या आणि अत्यंत प्रभावी पद्धतीने झालं. दुसरी गोष्ट, सॉरी तिसरा महत्वाचा फॅक्टर जो विसरायला नकोय, बिलकुल विसरायला नकोय, तो म्हणजे बाकी विकासाचं राजकारण आणि मीडिया हँडल करणं आणि एकूण एक बूथ पिंजून काढणं या गोष्टी किती जरी जरी असल्या तरी शेवटी मतदाराच्या पर्यंत एखादा मुद्दा जाऊन भिडावा लागतो. मतदाराला असं गदगदून हलवून सोडणारं काहीतरी घडावं लागतं. त्याशिवाय मतदाराच्या बुडाला आग लागत नाही आणि त्याशिवाय मतदार स्वतःच्या घरातून बाहेर पडून मतदानाच्यासाठी म्हणून जात नाही. आज तुम्हाला जेव्हा दिसतं ना, पुण्यासारख्या ठिकाणी जिथे पन्नास टक्क्याचं मतदान होताना सुद्धा मारामार असते, अशा ठिकाणी साठ टक्के जेव्हा वोटिंग होतं तेव्हा त्याचा अर्थ असा असतो हे वाढलेले दहा टक्के कशामुळे वाढलेले असतील बरं? आणि हे चित्र फक्त पुण्याचं नाहीये, मी प्रातिनिधिक पुण्याचं एक्झाम्पल दिलं. सरसकट सर्वत्र दहा दहा टक्के पंधरा पंधरा टक्के इतकी वाढ झालेली आहे वोटिंगमध्ये. ती काय अशीच होत नसते, त्याच्यामागे काहीतरी भयंकर काहीतरी घडावं लागतं, कुठेतरी पीळ पडावा लागतो मतदाराच्या. आणि त्याचा पीळ जो पडलेला आहे तो म्हणजे महाराष्ट्राच्या अवतीभोवतीची जी राज्य आहेत त्यातल्या काही राज्यांमध्ये, जसं की कर्नाटकासारख्या राज्यात, जसं की तेलंगणासारख्या राज्यात, जे बिगर भाजप शासित जी राज्य आहेत त्या ठिकाणी हिंदूंच्या विरुद्ध कशा पद्धतीने कारवाया होत आहेत ह्याचं चित्र महाराष्ट्रातल्या जनतेच्या पुढे प्रभावीपणे यायला लागलं. कशा पद्धतीने वक्फची मिनिस्ट्री बनवण्यात आली आहे कर्नाटकात, कशा पद्धतीने वक्फच्या नावाखाली पंधरा हजार एकर शेतजमीन ही त्या वक्फच्या घशात घालण्यात आलेली आहे कर्नाटकात. ही गोष्ट महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचली. त्यांना लक्षात आलं की जर महाविकास आघाडी सरकार आलं तर आपलं काही खरं नाहीये. बटेंगे तो कटेंगे हा नुसता मंत्र नाही राहिला हो. बटेंगे तो कटेंगे म्हणजे नेमकं काय हे विस्कटून सांगण्यात आलं. सर्वसामान्य मतदाराला या गोष्टी अत्यंत सोप्या भाषेत परिणामकारकपणे समजावून सांगण्यात आल्या की बाबांनो पुढं काय संकट वाढून ठेवलेलं आहे. मान्य तुम्हाला कदाचित भाजपविषयी, कदाचित संघाच्या विषयी काही शंभर तक्रारी असतील तुमच्या, पण तुमच्या अस्तित्वाला, तुमच्या गळ्याला नख लागण्याची शक्यता आहे बाबांनो. उद्या जर का चुकीची माणसं सत्तेत येऊन बसली तर जे कर्नाटकात घडतंय, जे तेलंगणात घडतंय, जे इतर देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी घडतंय तसं तुमच्या बाबतीत होणार नाही कशावरून. ही खोटी भीती नव्हती मित्रांनो, त्यातलं तथ्य लोकांना दिसत होतं.
महाराष्ट्रात सुद्धा वक्फच्या नावाखाली ज्या ज्या काही लँड ग्रॅबिंगच्या ज्या केसेस चालले, जो लँड जिहाद चाललेला आहे तो लोकांनी बघितलेला आहे. लोकसभेच्या वेळेला जो व्होट जिहाद झाला तो लोकांनी बघितलाय, अनुभवलेला आहे. लव जिहाद तर महाराष्ट्र भोगतोय. अडतीस हजार महिला मुली या बेपत्ता होत आहेत दरवर्षी ऑन अन ॲव्हरेज. त्याच्यामुळे हा जो एक मुस्लिम प्रश्नच म्हणूया आपण ह्याला, मुस्लिम समस्या म्हणूया, ही या समस्येतून महाराष्ट्राची जनता, हिंदू जनता, केवळ हिंदूच मी म्हणणार नाही, मी तर म्हणेन बिगर मुस्लिम जी काही जनता आहे, मग त्याच्यात हिंदू आले, जैन आले, बौद्ध आले, शीख आले, पारसी आले, सगळे आले. हे सगळेजण हा चटका अनुभवतायत, हा प्रॉब्लेम फेस करतायत आणि त्यामुळे झटझटून जाऊन प्रत्येक जण आपापल्या घरातून बाहेर पडला आणि व्होटिंग करून आला. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढला आणि त्याचं रिफ्लेक्शन आज तुम्हाला या लँडस्लाईड व्हिक्टरीत झालेलं दिसतंय. हे कुठल्याही पद्धतीने क्राफ्टेड नाहीये, आर्टिफिशियल नाहीये. ईव्हीएम तर हॅक होऊच शकत नाही, हे स्वतः सुप्रीम कोर्टाने निर्वाळा दिलेला आहे आणि सुप्रीम कोर्ट काही कोणाच्या मुठीत नाहीये मित्रांनो, हे तर अगदी उघड आहे. ईव्हीएम हे ऑनलाईन नाहीये, ईव्हीएम ऑनलाईन नाहीये, त्याच्यामुळे त्याच्यात ऑनलाईन फ्रॉड होऊ शकत नाही आणि त्याच्यात हॅक होऊच शकत नाही, त्याच्यात तशी सिस्टीमच नाहीये, इतकं फुल प्रूफ आहे ते. त्यामुळे विरोधकांनी कितीही रडगाणं गायलं तरी सुद्धा ही एक क्लिअर कट विक्टरी आहे. त्यामुळे सगळ्या या महायुतीच्या विजयी उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा द्यायला पाहिजेत. fadnavis साहेब, एकनाथजी shinde असतील, ajit pawar असतील, त्याच पद्धतीने त्यांचे सगळे सहकारी असतील, या सगळ्यांचे सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. याच जोडीला आणखीन एक मुद्दा महत्वाचा आहे, तो म्हणजे हिंदुत्वनिष्ठांच्यासाठी, हिंदू मतदारांच्यासाठी, आणि जेव्हा मी हिंदू म्हणतो तेव्हा स्वाभाविकपणे इतरही आले, त्याच्यात जैन आले, शीख आले, बौद्ध आले, पारसी आले, सगळे आले. या हिंदू आणि हिंदू मित्रांच्या दृष्टीने फक्त अर्धी लढाई आता जिंकलेली आहे. महायुतीचं सरकार आता येतंय, याचा अर्थ काय, तर आमच्यावरती राज्य करायला, सत्तेत बसायला आम्ही कुणाला तरी निवडलंय, इतकंच आहे. आमच्यावर कुणी राज्य करायचं हे आता हिंदू आणि हिंदू मित्रांनी ठरवलेलं आहे, यशस्वीपणे ठरवलेलं आहे. म्हणजे ही अर्धी लढाई जिंकली आम्ही, परंतु अजून अर्धी लढाई बाकी आहे. आणि ती अर्धी लढाई कोणती आहे की सत्तेत बसलेल्यांनी कशा पद्धतीने राज्य करायचंय आणि त्यांनी कोणती धोरणं आखायची आहेत, आमच्यासाठी आमच्या हिताची धोरणं ते आखणार आहेत का, की पूर्वी जे त्यांनी केलं तेच आताही केलं जाणार आहे.
त्याच्यात काही कोर्स करेक्शन केला जाणार आहे का? प्रो हिंदू आणि प्रो एतद्देशीय धर्मीय यांच्या हिताचं काही केलं जाणार आहे का? आणि कट्टरपंथीयांच्या विरुद्ध काही स्टँड महाराष्ट्राच्या सरकारकडून घेतला जाणार आहे का? मित्रांनो, काही जशा या सतरा अठरा मागण्या ज्या उलेमा बोर्डाने मागितलेल्या होत्या ना, तशा काही मागण्या साधारण एकवीस मी म्हटलं होतं, पण त्याहीपेक्षा आणखीन एक नऊ दहा पण आणखीन जोडून एक तीस पस्तीस मागण्या अशा आहेत हिंदूंच्या ज्या फॉलो करायला पाहिजेत. आणि त्या स्ट्रीमलाईन जर करायच्या झाल्या तर किमान दहा तरी अशा मागण्या आहेत की ज्या अत्यंत निकडीच्या आहेत. महाराष्ट्राच्या सत्तेत बसलेल्या सत्ताधाऱ्यांनी त्या मागण्यांच्या वरती जरूर सखोलपणे विचार करायला हवा. पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप ठरवताना त्या मागण्यांचा विचार करून धोरणं आखायला पाहिजेत आणि योजना आखायला पाहिजेत असं मला सिरियसली वाटतं. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आल्या, जसं लव जिहादच्या विरुद्ध कारवाया करणं असेल, लँड जिहादच्या संदर्भातनं काही करता येतंय का बघायला पाहिजे, केंद्रात वक्फच्या संदर्भात जे काही केलं जात आहे त्याला पोषक असं इथं महाराष्ट्रात काहीतरी केलं पाहिजे. त्याच पद्धतीने लोकसंख्या नियंत्रणच्या संदर्भात काही धोरण आखता येत आहे का हेही ठरवायला पाहिजे. तुमचं धर्मांतरण विरोधी कायदा काही आणता येतोय का महाराष्ट्राच्या पातळीत, ते केलं पाहिजे. ह्याच्या जोडीला आणखीन एक दोन महत्वाच्या गोष्टी म्हणजे शहरी नक्षलवाद मोठ्या प्रमाणात जो बोकाळलाय त्याविरुद्ध सरकार काही करू शकणार आहे का? जसं नक्षल्यांच्या विरुद्ध गडचिरोलीमध्ये असेल, विदर्भामध्ये असेल, अत्यंत यशस्वी पद्धतीने कारवाई केली जाते, सातत्याने केली जाते, त्याच पद्धतीने शहरी नक्षल्यांना पाय पायबंद घालण्यासाठी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज असतील, कॉलेजेस असतील, शिक्षण संस्था असतील, अशा ठिकाणी हे जे लेफ्टिस्ट आणि सोशालिस्ट आणि खास करून शहरी नक्षली हे यांचं जे प्रस्थ वाढलेलं आहे आणि ते देशविरोधी कारवायांमध्ये जे काही मोठ्या प्रमाणात लिप्त व्हायला लागलेले आहेत आणि आपली तरुणांची पिढीच्या पिढी जे ते बुरसट व्हायला लागलेले आहेत, त्यांच्या विरुद्ध काही करता येणार आहे का? न्यू एज्युकेशन पॉलिसी येईल तेव्हा येईल, पण एक लक्षात घ्या, न्यू एज्युकेशन पॉलिसी खास करून स्किल्स आणि त्या म्हणजे कौशल्य विकास वगैरेच्या संदर्भात जास्ती करून आहे. माझं म्हणणं आहे न्यू एज्युकेशन पॉलिसी असेल किंवा नसेल, पण महाराष्ट्र राज्याचं म्हणून जे शिक्षण धोरण आहे त्याच्यातला जो इतिहासाचा जो विषय आहे त्याचं रिरायटिंग, त्याचं पुनर्लेखन होणार आहे का? आणि त्याला तुम्ही भगवेकरण म्हणा किंवा काही म्हणा, इतिहासाचं भगवेकरण म्हणायचं असेल तर खुशाल म्हणा, पण ते व्हायला पाहिजे. कारण जे सत्य आहे ते सत्य आहे, ते लोकांच्या पुढे यायला पाहिजे, आमच्या नवीन पिढीच्या पर्यंत या गोष्टी पोचायला पाहिजे. म्हणजे या अनेक मागण्यांपैकी ही अत्यंत महत्वाची मागणी आहे आणि ती व्हायलाच पाहिजे. <clears throat> सत्तेत बसणाऱ्या, सत्तेत कोणी बसायचं हे ठरवलंय महाराष्ट्राच्या जनतेने आता. त्याच्यामुळे हिंदुत्वनिष्ठांच्या दृष्टीने विचार करायचा झाला तर अर्धी लढाई आज जिंकलेली आहे. आता येणाऱ्या काळात बघूया की सत्तेत बसणारे हे हिंदुत्वनिष्ठांच्या हिताचे निर्णय घेणार आहेत का नाही, त्यावर ठरेल की उरलेली अर्धी लढाई हिंदुत्वनिष्ठ लोक जिंकले का नाही जिंकले. असो, निदान आजचा दिवस तरी आपला सेलिब्रेट करूया. आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांना जय श्रीराम, हर हर महादेव.